म्हणजे तुमची हुकुमशाही आहे थोडक्यात ही.
विरोध करणारी लोक जी आहेत, काल तुम्ही बघितली आणि त्यांच्याने मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तमुक. ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे आणि ही लोक आता पर्यावरणावर बोलायला लागली. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगलं तोडण्यात गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास या लोकांनी केला. ती लोक आता औषधी वनस्पती आणि पर्यावरणावर बोलतात, यांच्यासाठी मी बोललोय. अशी जी लोक आहेत 2 टक्क्यासाठी तळमळणारी, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललो. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, कुठच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा आम्ही करू. मी भाजपवाले बोललोच नाही, कोणाचं नावच घेतले नाही. विरोध कर भाजपची भूमिका नाही आहे, भाजपने अशी कोणतीही भूमिका मांडलेली नाही. मी माझी भूमिका पक्षाची मांडली. ग्रामपंचायत जी भूमिका ही पक्षाची भूमिका होत नाही, ती एका ग्रामपंचायती भूमिका झाली. अनेक ग्रामपंचायती आहेत.
पण साहेब तुम्ही
ही पक्षाचे त्यांचा प्रवक्ता बोलेल, त्यांचा तालुका प्रमुख बोलेल, अन्य कोणी काहीतरी बोलतील, ही याची भूमिका नाही आहे, पक्षाची भूमिका नाही. आणि त्यांची जर विरोध असेल, जर आपल्या बांदा सरपंचांचा, तर त्यांची समजूत काढली जाईल. दीपकभाई त्यांची समजूत काढतील, ते आमचेच आहेत सरपंच मॅडम, त्यांची समजूत काढली जाईल आणि त्यांना शक्तीपीठमुळे काय काय फायदे होतील, रोजगार कसा वाढेल या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देऊ.